आपलं Vita देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध. प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर तीन, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क अठ्ठ्याण्णव नऊशे तीन तेरा सातशे अठ्ठ्याहत्तर.
आदरणीय जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी आणि मराठा समाजामध्ये जनजागृती व्हावी या उद्देशानं दिनांक एकवीस तारखेला सकाळी दहा वाजता क्रांतिसिंह नाना पाटील शैक्षणिक संकुल, नेवरी रोड या ठिकाणाहून आपण सर सकल मराठा समाजाच्या वतीनं मोटरसायकल रॅली आपण आयोजित केलेली आहे. या मोटरसायकल रॅलीला आम्ही सगळे येत आहोत. तुम्ही पण सगळ्या लोकांनी मराठा समाजानं त्या रॅलीमध्ये सहभाग नोंदवून सगळ्या मराठा समाजाचं जनजागृती व्हावी या उद्देशानं एकत्र यावं. येताना आपल्या मोटरसायकलला भगवा ध्वज लावावा आणि बरोबर दहा वाजता मराठा समाजाच्या वतीनं आयोजित केलेल्या रॅलीला उपस्थित राहावं ही आमच्या सर्वांच्या वतीनं तुम्हाला विनंती करण्यात येत आहे. एक मराठा लाख मराठा.
नमस्कार. आजपर्यंत सकल मराठा समाजानं आपल्याला ठोस असं आरक्षण मिळावं याच्यासाठी सातत्यानं मोर्चे असतील, आंदोलनं असतील, विविध प्रकारे आपण हे आरक्षण आपल्याला मिळण्याच्या संदर्भात आज आजपर्यंत आपण लढलेलं आहे. आता मी म्हणे ह्या लढाईचा शेवटचा टप्पा आता आलेला आहे. आता आरक्षणाच्या साठी आता शेवटची लढाई लढण्याच्या निमित्तानं म्हणून मनोज जरांगे साहेब यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण महाराष्ट्रातला मराठा समाज एकत्र येतोय. येत्या एकवीस तारखेला रविवारी सकाळी दहा वाजता एक फार मोठी मोटरसायकल रॅली काढून या सकल मराठा समाजातील सर्वांनी एकत्रित येऊन या रॅलीच्या निमित्ताने आपली एकजूट पुन्हा दाखवायचं आपण ठरवलेलं आहे.
त्या रॅलीसाठी मी स्वतः येणार आहे. मी असं आव्हान करतो, आपल्या सर्व माता भगिनी, सर्व युवक असतील, सर्व ज्येष्ठ मंडळी असतील, आपण सगळ्यांनी त्या मोटरसायकल रॅलीमध्ये सहभाग घेऊन आपल्या समाजाची ताकद या सरकारला दाखवून लवकर लवकर आपल्याला आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी झटणाऱ्या मनोज जरांगेंसारख्या योद्ध्याला पाठिंबा पाठिंबा देण्याच्या निमित्तानं आपण सगळेजण एकत्रित आलो पाहिजे. नेवरी रोडला क्रांतिसिंह नाना पाटील लोक विद्यापीठ आहे, त्या विद्यापीठापासून या रॅलीची सुरुवात होणार आहे आणि बहुसंख्य संख्येने आपण सगळेजण तिथे उपस्थित राहायचं आहे.
नमस्कार. एक मराठा लाख मराठा. येत्या चोवीस तारखेला मुंबई येथे होत असलेल्या मराठा मोर्चाच्या निमित्तानं त्यासाठी जनजागृती करण्यासाठी येत्या एकवीस तारखेला Vita येथे मोटरसायकल रॅली काढण्यात येणार आहे. त्या त्यासाठी क्रांतिसिंह नाना पाटील शैक्षणिक शैक्षणिक संकुलाजवळ आपण सर्व तालुक्यातील marathi बांधवांनी उपस्थित राहावे. मी येतोय आणि आपणही यावं अशी मी या निमित्तानं विनंती करतो. नमस्कार.
ओके, नमस्कार. मी सचिन विश्वासराव शिंदे. मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासंदर्भात मराठा सुपुत्र मनोज जरांगे पाटील यांची उद्यापासून मुंबई येथे पायी पदयात्रा चालू होत आहे व सव्वीस जानेवारी रोजी मुंबई येथे उपोषणास बसण्याचे त्यांचं नियोजन आहे. तरी या उपोषणाला व या पायी पदयात्रेला समर्थन म्हणून किंवा समाजात जनजागृती म्हणून सर्व मराठा बांधवांनी दिनांक एकवीस जानेवारी Vita येथे नेवरी नाक्यावर मोठ्या संख्येने एकत्रित यायचं आहे व तेथून बाईक रॅली करून सर्व मराठा बांधवांनी मनोज जरांगे पाटील यांच्या पदयात्रेला व सव्वीस जानेवारी रोजी सुरू होणाऱ्या उपोषणाला मोठ्या प्रमाणात पाठिंबा दर्शवायचा आहे. ज्यांना ज्यांना जेवढ्या मोठ्या संख्येने शक्य होईल तेवढ्यांनी मुंबईला त्यांच्या सोयीनुसार जाण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद.
दोन हजार दोनला सुरुवात केली आणि त्यावेळेला दहा बाय बारा पंधरामध्ये रूममध्ये फक्त सव्वा लाख रुपये आमच्याकडं लोकांनी डिपॉझिट ठेवायला सुरुवात केली.
दोन हजार दोन साली एका छोट्याशा खोलीमध्ये सुरू झालेल्या शिवप्रताप मल्टीस्टेट बँकने एक लाख पंचवीस हजार रुपयांच्या ठेवीपासून आज रोजी तीनशे कोटी रुपये ठेवींचा टप्पा पूर्ण केला. आमच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल सर्व ठेवीदार, सभासद आणि हितचिंतक यांचे शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी cooperative credit society limited Vita परिवाराच्या वतीने जाहीर आभार. आपला हाच विश्वास आणि सहकार्य म्हणजे आमची ऊर्जा होय.